नमस्ते, मी पल्लवी. तर माझ्या आणि एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर सकाळचे 6 वाजलेत आणि मी आता उठले. आज अक्षयतृतीयानिमित्त तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा अक्षयतृतीयेच्या. आणि आता आज बाजारला देखील जाणार होते.
आता बाहेर जाते जरा.
घरात आज पुरीचा आणि आमरसचा देखील बेत आहे.
अंगणातलं लोटून घ्यायचं आहे थोडंफार.
पोळी काय जास्त करायला नको म्हटलं, कारण पोळी कोण जास्त खायला बघत नाही आणि आम्ही घरात तिघंच असल्यामुळं जास्त मी काय पोळी करायच्या भानगडीत पडत नाही.
अंगणात कचरा भरपूर पडतो. आमच्या इथले कुत्री खूप घाण करतात रोज सकाळी. हे बघा, लवकरात लवकर आवरून घेते. अंगणातलं लोटून घेतलं मी व्यवस्थित. हा आता आमचा dnyanesh असा उठलेला आहे. मी अंगणात उठून झाले तोपर्यंत आमचा dnyanesh उठला आहे आणि आता मी त्याला काकत घेतले. आता dnyaneshला सांगते जाऊन त्यांच्या बाबांना उठव जा. वर स्लॅबवर झोपतात ते, आता गरमीमुळं खूप गरमी होते, त्यासाठी याला आता उठवायला त्यांना लावून देते. तोपर्यंत घरातली भराभरा कामं आवरून घेते ते खाली येऊपर्यंत. जातोय बघा उठवायला.
तर रात्री भांडी घासून घेतली होती, ती तशीच ठेवली होती गॅस कट्ट्यावर. आता पहिल्यांदा भांडी लावून घेते सगळी. तोपर्यंत इथं ज्ञानाचं आमचं जरा बोलणं चालू होतं भरपूर. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याची बडबड काय संपत नाही. आता पाणी मागतोय सारं. आणि आता भरपूर दिवस झाले तो जेवण कमी आणि पाणीच जास्त पितोय. नुसता पाणी मागतोय सारखं, इकडून आलं पाणी दे, तिकडून आलं पाणी दे. जेवायचं कमीच झालं आहे त्याचं. तर भांडी पहिला लवकर लावून घेते. आणि अक्षयतृतीया आहे त्यामुळं आज मला काम आहे. बघू बाजारला जायचं कसं जायचं, हे सोडतात काय चालत जायला लागते काय माहिती बाजारला. तर पहिल्यांदा दोन्ही पातेली दूध तापवून घेते, कारण दूध तापवलं तर ते राहणार, कारण फ्रीज नसल्यामुळं सारखं दूध तापवावं लागतं. उन्हामुळं लगेच खराब होऊन जातं ते. फरशी पुसून घेते.
पांढरी फरशी असल्यामुळं ना रोज पुसावी लागतेच, नित्य नियमानं रोज फरशी पुसलीच पाहिजे, नाहीतर इतकी घाण दिसते ती, आपल्यांनाच हे घरात थांबायला नको वाटायला, एवढं घाण ती फरशी दिसते. रोज फरशी पुसायलाच पाहिजे. हां, आणि तो जो फ्रीज दिसतोय तो फ्रीज आमचा नाही आहे, नाहीतर मी आत्ताच बोलले फ्रीज नाही आणि परत लगेच कसं फ्रीज आला म्हणशीला तुम्ही. फ्रीज आहे तो माझ्या काकांचा आहे, तो रिपेरीसाठी इथं आणला होता, तो द्यायचा आहे रिटर्न आता. तर फरशी पुसून झाली आहे आता ऑलमोस्ट, तर आवरते लवकर लवकर आणि आंघोळीला जाते. माझी आंघोळ झाल्यावर लगेच dnyaneshला देखील आंघोळ घालावी लागते. dnyaneshची आंघोळ झाली की मग आम्ही घरातली थोडीफार कामं आवरणार आणि दोघंजण जाणार बाहेर बाजारात. थोडंफार किरकोळ माळवं वगैरे आणायचं आहे आठवड्याभराचं. आंबे देखील आणायचे आहेत, आज आमरस करायचा ना. आता जस्ट देवपूजा झाली माझी, दिवा लावलाय. आता dnyaneshची आमची आंघोळ झाली तर आवरलाय छान छान, हे का नाही?
आणि मम्मा खेळायला जाऊ
जा.
आईले आणि या.
आता आधी दारासमोर रांगोळी काढून घेते. रोज मी सडा रांगोळी ही करतेच कंपल्सरी. माझी रांगोळी वगैरे काढून होते तोपर्यंत मिस्टर देखील आले होते खाली, तर त्यांची आंघोळ वगैरे होईपर्यंत त्यांना चहा करून देते.
dnyanesh दूध पित नाहीस काय?
त्यांचा चहा झाला की त्यांना विचारलं मी जस्ट, तुम्ही मला सोडताय का बाजारात, तर ते हो बोलले. जाता आता सोडून जातो, तर सोडलेत त्यांनी.
dnyaneshच्या बाबांनी आम्हाला आता इथंच गाडीवर जस्ट उतरवलं बाजारात. मी आणि ज्ञान आता चालत चालत जाणार. चला चला.
दे तुझं दाखव. बाबा.
बाबा गेले कामाला.
तो आपण बाबा बाबा आपल्याला बाजार खोललं म्हणून दिल्यात.
होय.
हाताला हाताला दिल्यात.
तर आत्ता आलो घरी आणि आल्या आल्या लगेचच पहिल्यांदा फॅन लावला आणि पाणी घेतलं प्यायला. बाहेर ऊन एवढा आहे, काय बोलायचं काम नाही. आणि त्यात आम्ही दोघंजण चालत आलो आहे. ती माळव्याची पिशवी आणि ह्यो dnyanesh आमचा आणि मी कसं आलो आहे काय माहिती, माझं मलाच माहिती. आले मी माळवं घेऊन, थोडासा बाजार केला. आठवड्याभराचं काय काय लागतंय ते माळवं. dnyanesh आणि मी गेलो होतो, आता चालत चालत आलो आहे घरी. तर दाखवते तुम्हाला मी काय काय माळवं आणलंय ते. dnyanesh दाखवतोय आमचा काय काय माळवं आणलंय ते. हा dnyanesh?
हा.
दाखवतो मग. मी दाखवतो मग.
मी दाखवतो.
तर dnyanesh आमचा थोडंफार सांगत होता, त्याला थोडंफार भाज्यांची वगैरे ओळख करून देते मी आता, भाजी फळभाजी, आणि त्याला थोडंफार माहिती देखील आहे. आता सुट्टी असल्यामुळं तो जरा जरा आपण अभ्यास करून घ्यायचा. आत्ता त्याला चौथं लागले, तरी देखील मी ॲडमिशन केलं आहे त्याचं शाळेत. सांगतोय तो जरा जरा काहीतरी. झालं माझं आवरून सगळं. एवढी सगळ्या फळभाज्या आणल्या होत्या मी. तर आता मी रॅकमध्ये ते सगळं व्यवस्थित लावून घेते आणि मग पुरी करणार आहे मी. तर पुरी आणि आमरस, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. ते जरासं करपालतच का काय माहिती, तेल बहुतेक जास्त तापलं गेलं होतं.
फुगत होत्या, टम्म टम्म अशा फुगत होत्या भरपूर, पण का काय माहिती जरा असं असं काळपट पडत होत्या. पण चवीला बाकी आमचा dnyanesh खायत होता, त्यामुळं चांगल्या झाल्या असेल असं मला वाटतंय. कारण तो येता जाता एक पुरी दे, एक पुरी दे असं खायला चालूच केलं त्यानं. तर हा होता आजचा बेत, आमरस पुरी, वांग्याची भाजी आणि भात देखील केलं होतं.